पूरग्रस्ताला मदत करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी केलेल्या आव्हानाला साथ देऊन टेंभुर्णी ग्रामस्थाच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य अ, ऋषिकेश बोबडे यांनी आज दोन हजार बॉक्स पाणी बॉटल आणि काही चादरी व ब्लँकेट आपल्याला मदत केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं प्रशासनाच्या वतीने धन्यवाद मानतो मी.
नमस्कार, मी ऋषिकेश मोहन बोबडे उर्फ बंटी नाना. आपल्या तालुक्यामध्ये, माढा तालुक्यामध्ये गेल्या आठ दहा दिवसाखाली जो सीना नदीला महापूर आला आणि त्या महापुरामध्ये आपल्या तालुक्यातील सोळा गावे पाण्याखाली गेली. तर ते दृश्य पाहता तेथील जीवनव्यवस्था फार विक्स वि विख विखळली गेली होती. त्यामध्ये पशु जनावरे असतील हे वाहून गेले. नंतर तेथील नागरिकांना आहे असं बाहेर पडावं लागलं. त्यामुळे दैनंदिन दळणवळण हे विखुरलं गेलं आणि त्या विखुरल्या गेलेल्या दै दैनंदिन दन दळणवळणामध्ये नागरिक भरकटला. त्यासाठी त्यांना एक आपलं कर्तव्य म्हणून आपण बोबडे गटाच्या मार्फत टेंभुर्णी शहरातील नागरिकांच्या वतीने आम्ही सर्वांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायची म्हणून दोन हजार बिसलरीचे बॉक्स, यात चोवीस हजार बिसलरीच्या बॉटल्स व पांघरायचं चादरी, सतरंजी, काही साड्या, परत मुलांना घालण्यासाठी टी शर्ट एक चांगल्या पद्धतीचे, चांगल्या क्वालिटीचे आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ते तिथे जाऊन तेथील तहसीलदार साहेब यांना भेटून तिथली सविस सगळी माहिती घेऊन जिथं जिथं गरज आहे तिथं आम्ही पोचलो व ते आम्ही तिथं वाटप केलं. पण पण ते वाटप करत असताना ते जे दृश्य बघितलं त्यावेळेस डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. इतकी भयानक परिस्थिती ऐंशी ते सत्तर वर्षातनं पहिल्यांदा, आता माझं वय चाळीस आहे, माझ्या कार्यकर्तीमध्ये माढा तालुक्यातील ही परिस्थिती पहिल्यांदाच बघायला मिळालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की निसर्गाने असा कोप कधीही कुणावर करू नये आणि तालुक्यातील लोकांना किंवा नागरिकांना, आपल्या माणसांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशी जिथं जिथं घटना घडल त्या त्यावेळेस आम्ही बोबडे गटाच्या माध्यमातनं तिथंपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे व फुल ना फुलाची पाकळी आपण मदत करण्याचा प्रयत्न केला. असंच मागं ज्यावेळेस कोरोनाचा काळ आला, कोरोनाचा काळ आल्यानंतर आम्ही बोबडे गटाने टेंभुर्णीतील मुस्लिम समाजांना, त्यावेळेस रमजान ईद होता आणि ऐन रमजान ईदच्या वेळेस कोरोना होता, त्यावेळेस आम्ही टेंभुर्णीतल्या प्रत्येक मुस्लिम घराण्याच्या घराण्यामध्ये एक किट तयार केलं शुरकुंब्याचं व ते किट देण्याचा प्रयत्न केला. कोरोना पिरियडमध्ये जे जे इथे पेशंट ॲडमिट होते त्या पेशंटांना च्या नातेवाईकांना डब्या द्यायची सोय आपण केली. म्हणजे अशा पद्धतीनं आपण आपलं कर्तव्य निभावत आलेलो आहे आणि हे कर्तव्य निभावण्याचं संस्कार हे माझे आजोबा आनंदराव बोबडे, माझे वडील, माझे मोठे चुलते रामहरी बोबडे, माझे वडील मोहनराव बोबडे, आमच्या पूर्ण बोबडे परिवारात हे आमच्या आजोबापासून रुजलेलं आहे. आणि हे परंपरा आम्ही, मी असेल व माझा मुलगा असेल, आम्ही कायमस्वरूपी आपल्या लोकांसाठी कायमस्वरूपी मदतीची भावना, हे कर्तव्याचे भावना आपण टिकून ठेवणार आहोत. आणि आम्हाला काल पाण्याच्या बॉटल्स ज्यावेळेस द्यायच्या होत्या, ज्यावेळेस मी ज्या ज्या व्यक्तींना फोन केला त्या त्या व्यक्तींची मी नावं फोनवर घेऊ शकत नाही, कारण की दान हे गुप्तदान असलं पाहिजे. तरी मी त्या लोकांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनीही मला ह्या प्रक्रियेमध्ये एक हातभार लावला मदतीचा, त्याबद्दल मी त्याही लोकांचा मनापासून आभार आहे. आणि आम्ही लवकरच बोबडे गटाच्या वतीनं पूर वसरल्यानंतर ज्यावेळेस जी परिस्थिती तिथली निर्माण होईल त्यावेळेस त्या त्या गावामध्ये जाऊन एक मेडिकल कॅम्प लावणे व लवकरच आम्ही आमचं नियोजन चालू आहे की एक दोनशे ते तीनशे जनावरांना चारा मिळेल, मुरघास मिळेल अशा पद्धतीनं काही आपल्याला नियोजन करता येतं आहे का, हे आम्ही आमच्या बोबडे गटातले टीमवर्क बसून त्याच्यावर चर्चा चालू आहे. आणि लवकरच त्या चर्चेतनं आम्ही दोन ते तीन दिवसात तोही विषय आम्ही मार्गी लावणार आहे व जनावरांना आपल्याकडून काय मदत करता येतील तेही पुढचं पाऊल आपण टाकून तीही मदत करणार आहोत. तरी कृपया मला याच्यातून माढा तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान करावंसं वाटतं की आपणही पुढं यावावं व तेथील गरजूवंत पूरग्रस्त लोकांना आपण जेवढी जास्त आपल्या आपल्या पद्धतीनं जे काय मदत करता येईल तेवढी मदत करण्याचं कर्तव्य आपण पार पाडावं ही विनंती करतो आणि मी थांबतो.